विभाग व हिंदुस्थान अन्नपूर्णा लंच होम येथे छापा मारून घरगुती वापराचा स्वयंपाकाचे गॅस सिलेंडरचा व्यापारी तत्वावर वापर करताना हॉटेल चालकास पकडले या पथकाने मारलेल्या छाप्यात भारत गॅस कंपनीचे वापर करत असलेली भरलेली टाकी सापडली या कारवाईमध्ये नंदकिशोर ढोके अपरिमंडळ अधिकारी प्रफुल्ल नाईक ड परिमंडळ अधिकारी राजेश यमपुरे ब प्र परिमंडळ अधिकारी ज्ञानेश्वर काशीद ब पुरवठा निरीक्षक सज्जन भोसले ड पुरवठा निरीक्षक सागर चव्हाण एच पी सी एल सेल्स ऑफिसर गौतम सागर आय ओ सी एल सेल्स ऑफिसर रघुकुमार बी पी सी एल सेल्स ऑफिसर हे सहभागी झाले होते फौजा चौडी पोलीस ठाण्यात संबंधित हॉटेल चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे सोलापुरात पुन्हा एकदा स्वयंपाकाच्या गॅसचा अवैध वापर सुरू झाल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत त्यामुळे कारवाईत सातत्य ठेवावेत अशी मागणी होत आहे